राज्यात एच एम पी व्ही धडकला व्हायरसला रोखण्यासाठी पुणे मन्डपा सज्ज चीनमध्ये एच एम पी व्ही व्हायरसने अनेक ठिकाणी धुमाकूळ घातलाय दरम्यान या व्हायरसने भारतातही शिरकाव केला आहे नागपूरमध्येही यांचे दोन संशयित रुग्ण सापड सापडले आहेत देशामध्ये एच एम पी व्हीचे वाढते रुग्ण पाहता पुणे महानगरपालिका सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे एच एम पी व्ही व्हायरसचा सा सामना करण्यासाठी पुणे महानगरपालिका आता सज्ज झाली आहे पुण्यातील नायडू रुग्णालयामध्ये पन्नास खाटांचं स्वतंत्र विलगीकरण कक्ष तयार करण्यात आलंय यामध्ये पाच आयसीयू कक्ष देखील उभारण्यात आलेत ता कोरोनाच्या महामारीमध्ये पुणे हे कोरोनाचे हॉटस्पॉट ठरले होते त्यामुळे सतर्कता बाळगण्यासाठी पुणे महानगरपालिकेकडून आत्ताच पन्नास खाटांचं कक्ष तयार करण्यात आलं आहे दुसरीकडे लोहगाव विमानतळावर प्रवाशांची तपासणी सुरू केलेली नाही त्यामुळे या व्हायरसचा संसर्ग वाढण्याचा धोका आहे देशामध्ये एस व्हायरसचे दोन रुग्ण आढळलेले आहेत पुणे महानगरपालिका अजून तरी पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये या विषाणूचा रुग्ण एकही आजपर्यंत आढळून आलेला नाही आपल्याकडे या व्हायरसच्या अनुषंगाने आपल्याला जर बोलायचं झालं तर तो हा व्हायरस जो आहे तो साधारण दोन हजार एक मध्येच त्याचा शोध लागलेला आहे तेव्हापासून ह्या व्हायरस जर आपण साधारण कशा स्वरूपाचा रोग तो पसरवतो आणि त्या अनुषंगाने बोलायचं झालं तर तो हा व्हायरस जो आहे साधारण श्वसन संस्थेला संक्रमित करतो तो साधारण स्वरूपाचाच व्हायरस आहे त्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचीच लक्षणं असतात फ्लू सारखी ज्यामध्ये सर्दी खोकला किंवा ताप असू शकतो आणि याचं जे इन्फेक्शन आहे ते साधारण व्हायरस इन्फेक्शन हे सेल्फ लिमिटिंग असतं तीन ते पाच दिवसामध्ये बरं होत असत अगदी काही किरकोळ रुग्णांच्या मध्येच त्यांच्या प्रतिकारशक्तीनुसार जर कमी असेल तरच अगदी निमोनिया वगैरे असे कोणता कोणता या वायरसच्या इन्फेक्शन मध्ये होऊ शकते हा आजार जो आहे तो प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आणि जास्तीत जास्त वयस्कर लोकांमध्येच आढळतो खरं तर ते रोग प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळेच खरतात माशांसाठी अशार गुणांसाठी करतात काही औषधं वगैरे नाही हा मी आपल्याला आता सांगितलं की हा विषाणूजन्य आजार आहे किंवा एक व्हायरस आहे एच एम निमो व्हायरस नावाचा व्हायरस आहे साधारण कुठलंही व्हायरल इन्फेक्शन जे आहे किरकोळ असतात ते सेल्फ लिमिटिंग असतात त्याला वेगळ्या अशा स्वरूपाच्या औषधोपचाराची गरज नाही स्पेसिफिक अशा जे फ्लू किंवा सर्दी खोकल्यासाठी आपण जी ट्रीटमेंट देतो अँटीबायोटिक्स असतील किंवा तापीची औषधं असतील किंवा अशा स्वरूपाच्याच उपचाराची गरज असते आणि तो सर्व औषधोपचार आपल्याकडे उपलब्ध आहे त्याला वेगळं असं काही औषधोपचाराची गरज नाही आपण परिसरात काय काळजी घ्यावी शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण सर्व मार्गदर्शक सूचना सर्व आपल्या आस्थापना आरोग्य विभाग आणि इतर सर्व यंत्रणा मार्फत आपल्या अगदी कार्यक्षेत्रामध्ये पोहोचवलेल्या आहेत आपले सर्व रुग्णालय असतील सर्व आपले आस्थापन असतील सर्वांच्या मार्फत आणि आरोग्य विभाग स्टाफ असेल त्यांच्या मार्फत अगदी पर्सन टू पर्सन कम्युनिकेशनच्या माध्यमातून ओपीडीच्या माध्यमातून लसीकरण क्षेत्राच्या माध्यमातून आणि इतरही जे मीडिया आहेत आपले प्रसार माध्यमांचे त्या सर्व माध्यमाचा वापर करून कर या अनुषंगाने आपण जनजागृती करत आहोत या जनजागृतीमध्ये प्रामुख्याने मला हे सांगायचे की जनतेने अजिबात घेऊ नये पॅनिक सिच्युएशन काहीही आपल्याकडे नाही आहे फक्त सावध रहा आणि काळजी घ्या ज्यामध्ये त्यांनी फक्त एक श्वसनाचे आजार टाळण्यासाठी आपण जे जनरल स्वरूपाची काळजी घेत असतो जसं की खूप मोठ्या गर्दीच्या ठिकाणी जात असेल आणि तिथे सर्दी खोकल्याचे रुग्ण असतील त्यांच्यापासून दूर राहा किंवा स्वतःला सर्दी खोकला असेल शिंकेत असेल तर आपण रुमाल किंवा टिश्यू पेपरचा वापर करावा सार्वजनिक ठिकाणी थुंकून वारंवार हात धुवा साबणाचा वापर करावा सॅनिटायझरचा वापर करावा आणि साधारण रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी एक जी आपण आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असते जसं की उत्तम आहार घ्या चांगलं व्हेंटिलेशन ठेवा